हाय, हॅलो, नमस्कार सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग स्पेशल आहे. पहिल्यांदा आजचा वार सांगते. तर हा जो व्हिडिओ आहे ना, तो वार आहे शुक्रवार आणि आजच्या दिवशी आमच्या स्कूलमध्ये एक छोटासा प्रोग्रॅम होता. तर इथे तुम्ही रथमध्ये आमच्या स्कूलची काही मुले चढताना पाहत असाल, त्यांना औक्षण केले. तर औक्षण का केले, तर या विद्यार्थ्यांची रॅली काढण्यात आली, थोडक्यात मिरवणूक काढण्यात आली. कशासाठी, तर हे जे आमच्या स्कूलचे सात विद्यार्थी स्कॉलरशिपमध्ये गुणवत्ता यादीत म्हणजे जाहीर झाली तेव्हा स्कॉलरशिपच्या मेरिटमध्ये लागलेले आहेत, मेरिट लिस्टमध्ये. आणि त्यामध्ये बघा, आठवीचे सहा आणि पाचवीतला एक असे सात विद्यार्थी आहेत. तर त्यांच्यासाठी हा रथ स्कूलने अरेंज केलेला होता. आणि इकडे आपलं मंदिर आहे बघा खंडोबाचं. आणि या विद्यार्थ्यांची छान अशी मिरवणूक काढण्यात आली. तर असं म्हणजे कौ एक कौ एक प्रकारचा कौतुक सोहळा विद्यार्थ्यांचा केलेला आहे शाळेने. तर अशी ही आमची school, B K English medium school. आणि विद्यार्थी हे चाललेले आहेत जयघोष करत स्कूलच्या नावाचा, म्हणजे east or west, B K school is the best असा जयघोष करत निघालेले आहेत. सर्व टीचर्स लक्ष ठेवून आहेतच आपापल्या विद्यार्थ्यांवरती. तर बघा कसे छान आपले चाललेले आहेत, मस्ती वगैरे थोडीफार चालायचीच विद्यार्थ्यांची. तर खूप हॅप्पी असतात सगळे, कारण अशा प्रकारे थोडंसं फिरायला पण भेटतं त्यांना. तर ही सगळी रॅली झाल्यानंतर एक छोटासा त्यांचा सत्कारचा कार्यक्रमसुद्धा होणार होता. तर ह्या सगळ्या रॅलीनंतर आम्ही स्कूलमध्ये गेलो आणि त्यानंतर एक छोटासा कार्यक्रम झाला. खूप सारे त्याच्यामध्ये गेस्ट पण होते खूप मोठमोठे. तर तो एक कार्यक्रम झाला आणि त्यानंतर मग सर्व टीचर्सना आम्हाला ट्रीट दिली स्कूलकडून. तर ते सुद्धा पुढे तुम्ही नक्की पहा, मी ॲड करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईकसुद्धा नक्की करा. तर पहा, इथे प्रोग्रॅम आहे आता. तर थोडंफार घेतलेलं आहे मी, जास्त नाही हे केलेलं.
तर बघा इथे अशा प्रकारे हे पूजन चाललेलं आहे, सरस्वती पूजन वगैरे. तर हे सगळ्या पाहुण्यांच्या हस्ते त्या दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम होत आहे. आणि कार्यक्रम तसा छोटासाच होता, तरी पण आपला शॉर्ट बट स्वीट असा छान. त्यानंतर काही मुलींनी, विद्यार्थिनींनी छान असं welcome song present केलं. आमच्या सहावी, सातवी, आठवी अशा मुलींनी, आठवी, नववी तर काही विद्यार्थिनींनी. आणि त्यानंतर पहा मग आम्ही सगळेजण टीचर्स गेलेलो होतो. ट्रीट दिली तिथे, जेवण वगैरे झालं हॉटेलवरती. नंतर मग आम्ही इथे एका डॅमवरती आलो होतो. तर आमच्या गावाच्याच वरच्या भा वरच्या भागामध्ये एक दुसरं गाव आहे मुरुड म्हणून, तिथे एक डॅम आहे, धरण. तर इथे आम्ही आलेलो होतो. पाण्यात वगैरे नाही गेलो, फक्त हे असं निसर्गाच्या सानिध्यात थोडंसं फिरून आलो. तर इथे काही टीचर्स आपापली त्यांचं त्यांचं चाललेलं होतं काय काय फोटो सेशन. आणि तर मी आपलं प्रत्येकाचं छोटं छोटंसं शूट घेतलं. आणि हे ते आम्ही एक अशी रील्स वगैरे केल्या. तर छान वाटलं इथे आणि इतकं हसलो ना.
आता एक फोटो काढ.
बस बस.
मी जसं तिथं बघितली नाही एकदा.